चालू मी राहुल चंद्रकांत डोके युवासेना तालुका पर, तालुका प्रमुख परांडा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती परंडा तर ही शिवसेनेची जागा गेली पस्तीस वर्ष आपल्या धनुष्यबाणावर धनुष्यबाणाला आहे पण ह्यावेळेस भाजप शिवसेना राष्ट्रवादीची युती असल्यामुळे ही जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली तर ह्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं वलय राहिलेलं नाही आम्हा सर्व शिवसैनिकांना हे सुद्धा मान्य झालं असतं जर भाजपला जरी जागा सुटली असती तरी आम्ही एक दिलाने त्या उमेदवाराचं काम केलं असतं पण आता अशी नामुष्की उरली आहे ज्या आम्ही आतापर्यंत कधीही घड्याळाला मतदान मागितलं नाही आणि विशेष म्हणजे आम्ही जरी सांगितलं तरी शिवसैनिक आमच्या खालचं मान्य करणार नाही त्यामुळे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना विनंती आहे अजूनही वेळ गेलेली नाही आपण याच्यावर फेरविचार करावा आणि आपण जे सर्वे म्हणताय मला मुख्यमंत्री मी एवढा मोठा नाही पण एक सांगतो आपले सर्वे सगळं भाजप खोडून काढायला लागलाय पण भाजपच्या एका तरी सर्वेला तुम्ही म्हणताय का त्यांचा चुकीचा आहे एकनाथ भाई शिंदे आपली एक बेचाळीस देशांनी दखल घेतली त्यामुळे आपण आपणास आत्ताच जागा होणं गरजेचं आहे आणि ही जागा धाराशिवची शिवची हे आपलं नाक आहे या मराठवाड्याचं त्यामुळे ही जागा शिवसेनेला सोडणं गरजेचं आहे आणि आपण ते सोडून घेतात एवढीच अपेक्षा करतो आणि असं न घडल्यास आम्ही खरंतर शिवसैनिक म्हणून या पदाचा युवा सैनिक पदाचा आम्ही राजीनामा देईल अशी आपणास विनंती करतो आणि आपण आशा आहे की लवकरच याच्यावर चांगला निर्णय घेऊन निर्णय बदलताल एवढं बोलून माझं दोन शब्द संपितो जय हिंद जय महाराष्ट्र तानाजीराव सावंत साहेब यांच्या रूपानं आम्हाला या धाराशिव लोकसभेसाठी एक दैवत मिळालं शिवसैनिकाला एक संजीवनी मिळाली आणि जे काय काम आमचं कुठंच होत नव्हतं कारण का या शिवसेनेला जरी आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले तरी शिवसेनासाठी कोणत्याच लोकप्रधीने काम केलं नाही परंतु थोड्याच दिवसामध्ये दोन हजार एकोणीस नंतर एक जी वादळ तानाजी सावंत साहेब यांच्या रुपाने जे या धाराशिव जिल्ह्यामध्ये आलं एक तळागाळातला शिवसैनिकापासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत कुठल्याही एक जरी कुणीही जरी फोन केला तरी मंत्री फोन घेतात मग कलेक्टर ऑफिसचं काम असू तशीचं काम असू पोलिटीचं काम असू एक सावंत साहेबांनी चुटकशीचा फोन केल्यानंतर काम व्हायचं आणि एक शिवसेना पहिल्यापेक्षा दुप्पट या धाराशिव जिल्ह्यामध्ये वाढवायचं जर काम कुणी केलं असेल तर मान्य डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांनी केलंय म्हणून मला याच ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजीबाई साहेबांना यास एकच सांगायचं की जो एक आपला आमचा धाराशिव लोकसभा मतदारसंघ एक शिवसेनेच्या माध्यमातून रसातळाला गेला होता तो उंचवण्याचं काम दोन हजार एकोणीस ते आज दोन हजार चोवीस या एक साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये खरोखरच तानाजी सावंत यांनी केलं आहे म्हणून एक माझी कळकरांची विनंती आहे की जो आतापर्यंत हा धाराशिव लोकसभा मतदारसंघ बानाळा राहिलेला आहे तो कायम बाणाळाच राहावा अशी एक मी विनंती करतोय आणि ह्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या मंत्री महोदयाचं काम चांगलं आहे त्यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये एक पूर्ण जळ विनलंय की त्यांचं प्रत्येक घराघरात गहरा नाव आहे की आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब त्यांनी स्वतःच्या खर्चातून बाळासाहेब ठाकरे शिवजलक्रांतीचं काम केलंय सामूहिक विवाह सोहळे या बुमपरावाशीमध्ये तसेच जिल्ह्यामध्ये केलेले आहेत तदनंतर या बुंपराडवाशीमध्ये त्यांचे दोर कारखाने आहेत बार्शी तालुक्यामध्ये त्यांचे एक कॉलेज आहे आणि नुकताच जो बारा वर्ष झुळखात पडलेला त्यांना कारखाना होता त्याला एक नवसंजीवनी द्यायचं काम या आपल्या आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलेलं आहे आणि एवढं चांगलं काम या इतर पक्षाच्या लोकांना देखवत नाही म्हणजे कुठेतरी सावंत साहेबाचं खच्चीकरण करण्याचं काम या इतर आपल्या मित्रपक्षांनी चालवलं आहे म्हणून कळकळीची विनंती आहे माझी एकनाथजीबाई शिंदे आमचे लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री यांना की जो तुम्ही आज निर्णय घेतला आहे तो निर्णय बदलावा ही तमाम शिवसैनिकांची आणि पदाधिकाऱ्यांची एक तळमळ आहे जो धाराशिव लोकसभा मतदारसंघातला जो कोणी उमेदवार असेल माननीय मंत्री तानाजीराव सावंत साहेब जो सांगतील तोच उमेदवार या मतदारसंघामध्ये धनुष्य वाहनावरती द्यावा आणि मग बघा या जिल्ह्यातला लोकसभा उमेदवार आपला कितीतरी प्रचंड मताधिकारी मता निवडून येईल आणि या आमच्या एक छोट्याशा विनंतीचा मान राखून आपले मुख्यमंत्री यांनी निर्णय बदलावा जो निर्णय जर बदलला नाही तर आम्ही या धाराशिव जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी सामूहिक राजीनामे देतील अशी एक कळकळीची विनंती करतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र मी निलेश राम चव्हाण युवासेना तालुका प्रमुख बुम मी पाच पाच सहा वर्ष झाली युवासेना तालुका प्रमुख आहे आणि आमची मागणी अशी आहे की धनंजय दादा सावंत यांना लोकसभेचं तिकीट द्यायला हवं होतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून पण असं न होता त्यांनी आज आयात उमेदवार करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला घड्याळ ह्या चिन्हावर उमेदवार दिला आहे ज्या घड्याळ ह्या पार्टीचं या ठिकाणी जिल्हा परिषद सुद्धा नाही ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही अशा पार्टीला या ठिकाणी उमेदवार माहितीचा उमेदवार दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही तो जर राष्ट्रवादीचा राष्ट्रवादी पुरस्कृत असता अजितदादा सोबत आलेला उमेदवार असता तर तो आम्हाला मान्य होता पण आजपर्यंत आम्ही जसं आम्हाला समजते असं कळतंय असं या शिवसेनेचा बाल्य किल्ला धाराशिव जिल्हा आहे आणि हा शिवसेनेचा बाल्य किल्ल्याला डावलून राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर आज आयात उमेदवार दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही याचा फेरविचार मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे यांनी करावा आणि धनंजय दादा सावंत यांना धाराशिव जिल्ह्याची उमेदवारी द्यावी अशी आमची कळकळीची कल विनंती आहे नसता आम्ही राजीनामे देऊन हा शिवसेनेची आम्ही पोलखोल करू चलो मी अमोल पाटील विधानसभा संघटक शिवसेना कळम धाराशिव आणि कळम तालुक्यातील सर्वात मोठ्या ग्रामपंचायतचा लोकनियुक्त सावंत साहेबांचा सरपंच शिवसेनेचा धाराशिव जिल्हा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला उद्ध्वस्त होण्याचं या उमेदवारीच्या निमित्तानं काम होत आहे तसेच सावंत साहेबाला धनंजय सावंत साहेबाला उमेदवारी का द्या म्हणून आमचा अठासाहेब किंवा वैयक्तिक माझा आजपर्यंत शिवसैनिकाकूनच फक्त घेतलं जायचं आणि निवडणूक लागली की शिवसैनिकाकूनच पण शिवसैनिकासाठी काहीतरी का कष्ट शिवसैनिकासाठी काहीतरी ताकद लावायची आणि जनतेसाठी आणि विकासाचं विजन जे तानाजीराव सावंत साहेब यांनी या जिल्ह्यात चालू केलेलं आहे त्यांच्या त्याच्या ते त्यासाठी त्यासाठी तानाजीराव सावंत यांच्याच विचाराचा खासदार पाहिजे धनंजय सावंत त्यांचे पुतनी म्हणून नाही तर त्यांना जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष असताना त्यांना या जिल्ह्यातला प्रत्येक गावातला गाव ना गाव आणि रस्ता खडा ना खडा या जिल्ह्यातली माहिती आहे आणि जे वर्षानुवर्षाचे प्रलंबित प्रश्न होते ते, ते ताना ताना त्या तानाजीराव सावंत साहेब यांनी सोडवीत असताना त्यांना या जिल्हा जो जो नीती आयोगात खालून तिसरा आहे तो व एक नंबरला आणण्यासाठी त्यां जे त्यांच्या साथीसाठी धनंजय सावंत साहेब उमेदवार पाहिजेल शिवसेनेसाठी आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यारना कारखाना जे आमच्या प्रत्येक निवडणुकीत नु प्रत्येक पुढारेनं फक्त ते त्यारना कारखान्याचं राजकारण केलं पण ती कारखाना दीडशे कोट रुपये चालू खर्चून चालू केलेला भंगारात गेलेला कारखाना चालू करायचा आज आजही लोक जे म्हणतात त्यांच्याकडे शे दीडशे संस्था आणि दहा बारा कारखाने आहेत पण त्यांनी राजकारणातून सावंत साहेबांनी कारखाना कमविलेला नाहीत तर व्यवसायातून राजकारण आहे त्यांचं राजकारण व्यवसाय रा नाही तर अशा दानत असणाऱ्या सावंत परिरा परिवार जी आहे आणि या सावंत परिवाराच्या रूपानच लोकांना यांचं सतत देण्याचा हात आहे आणि जर मी सांगून मी शिवसेना तालुका संघटक परांडा जयदेव गोपने आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सोडली अतिशय दुःखद अशी ही घटना आहे या धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मतदान अतिशय कमी असताना देखील या ठिकाणी एकही आमदार नसताना या ठिकाणी फक्त एक जिल्हा परिषद सदस्य असताना या ठिकाणी त्या पक्षाला जाणून बुजून या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे खरोखरच आम्हाला असं वाटतंय की शिवसेना पक्षावरती शिंदे गटावरती या ठिकाणी अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय जर दूर नाही झाला आणि जर सावंत साहेबांना म्हणजे आदरणीय धनंजय दादा सावंत यांना उमेदवारी फेरविचार करून जर उमेदवारी नाही मिळाली तर आजच मी सांगतो की आज माझा शिवसेना तालुका संघटक या पदाचा राजीनामा मी आज रोजी देत आहे